वेळोवेळी जे लिंगार्चन सोहळे घेतले जातात त्यामुळे तीर्थक्षेत्रांची मलिनता दूर होऊन त्या त्या तीर्थक्षेत्रांची ऊर्जा सेवेकराद्वारे होणाऱ्या सामुदायिक सेवेतून वाढत असते. सेवेकरांची ग्राम आणि नागरी अभियानाची देशाला नितांत गरज आहे. देशाच्या समस्त जनतेला स्वामींचा आशीर्वाद लाभावा म्हणून सेवेत असलेल्या सेवेकरांनी दिव्याने दिवा लावत असंख्य हात या कार्यात जोडावे. हल्ली समाजात विवाहाबाबत कमालीची अस्थिरता दिसून येते. घटस्फोटाच्या प्रमाणात होणारी वाढ चिंताजनक असून विवाहासंदर्भात अप्रिय बाबी दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. केवळ ग्राम आणि नागरी विकास अभियान व त्यांच्या कार्यरत विभागातूनच या समस्या दूर केल्या जाऊ शकतात. मुलामुलींचे विवाह जुळवताना पूर्वी घरातील ज्येष्ठ मंडळीचा वर वधू परिचयात सहभाग राहत असे. ही मंडळी बिनचूक परीक्षण करत असे. त्यांचे अनुभव व विचार यामुळे निर्णयात कधीही चूक होत नसे. केंद्राकेंद्रात विवाह मंडळे सुरू व्हावीत व ज्येष्ठ महिला पुरुष सेवेकरी वर्गांनी या विभागात सेवा करावी. कृषी विद्यापीठातून शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिले जावे. ही बाब अत्यंत गरजेची असून खेदजनक गोष्ट आहे की कृषी विद्यापीठांमध्ये अशा कुठल्याही परवानगीची गरज नाही. यावर विचारविनिमय व्हावा. शेतकरी बांधवांना कृषी विद्यापीठ बघण्याची, तेथील तंत्रज्ञान अवगत करून घेण्याची संधी प्राप्त करून दिली पाहिजे. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या बघता एक गोष्ट सिद्ध आहे की विभागाच्या कार्याला जोम मिळणे गरजेचे आहे. बळीराजा एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की जे कोणी पीक जास्त करत नाही त्या पिकांकडे आपण वळावे, म्हणजे नक्कीच आपला फायदा होईल. ज्या भाज्या फळांचा भाव कमी जास्त होत नसून ती स्थिर असतो अशा फळांचा विचार करावा, जसं की तोंडली, काटुले. आर्थिक समृद्धीतून विकासाकडे कसे जाता येईल याचा अभ्यास शेतकरी लोकांनी करावा. महसूल विभागाने जमीन, पाणी, पिके, हवामान अभ्यास करत बळीराजाला ज्ञानार्जित करावे. पूर्वी शाळेत शिक्षक लोक विद्यार्थ्यांना दिशा आणि उपदिशा तसेच प्रत्येक दिशेचे महत्त्व, गुण, दोष सांगत थोडक्यात प्राथमिक स्वरूपात वास्तुशास्त्र सांगत असत. परंतु हल्ली महाविद्यालयीन युवकांना दिशासुद्धा माहीत नसतात, उपदिशा माहीत नसतात. ही खेदजनक बाब आहे. शाळेतून असे अवांतर प्रशिक्षण दिले जावे. सेवेकरांना कोर्टाची पायरी चढण्याची वेळच येऊ नये. मनाची मलिनता मंत्रपठणाने दूर होत असते. कुटुंबातील सर्वच सदस्यांनी दैनंदिन कर्म झाल्यानंतर किमान वेळ पारमार्थिक कार्यासाठी द्यावा. वर्तमान काळात स्वैराचारचे वादळ घोंगावत आहे. सेवेची पंक्ती या वादळात स्थिर ठेवणे गरजेचे आहे. आपण सर्वच जण नुकतेच दक्षिण भारतात श्री क्षेत्र रामेश्वर मेळाव्याच्या औचित्याने जाऊन आलो. तेथील मंदिरांची बांधणी, मंदिरातील आचारसंहिता बघून आलो. अतिशय कौतुकास्पद आणि स्वरूपातील या मंदिरांची आचारसंहिता असून सर्व भाविक तेथील आचरणाचे नियम कटाक्षाने पाळतात. दरमहा मासिक सत्संग ही अमूल्य संधी असते. विविध मनोगते अंतःकरणात रुजवण्याची ही संधी असते. श्री स्वामी समर्थ सेवामार्ग राज्य, देश आणि समस्त जीवसृष्टीसाठी अति महत्त्वपूर्ण व मौल्यवान आहे. माणूस ही एकच जात आहे, माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे आणि ती व्यक्ती जोपासतो तो त्यालाच आपण सेवेकरी म्हणतो. या देशात आई भगवती, श्री स्वामी समर्थ महाराज, भगवान शिवांचे संरक्षण आवरण लाभलेलं आहे. त्यामुळे त्यांची सेवा अर्थात सप्तशती पाठ, सारामृत पाठ, रुद्रपठण ह्या आध्यात्मिक सेवा करणे हे सेवेकऱ्यांचे कर्तव्य आहे. राजसत्तेत शासकीय कामकाज करणाऱ्यांची मानसिकता बदलणे क्रमप्राप्त असते. संस्काराच्या अभावाने नातीगोती तुटू पाहत आहेत, त्यामुळे सामाजिक स्वास्थ्यही हरवले आहे. तो ग्राम अभियान चळवळीने हे संस्कार सेवा मार्ग सर्वांमध्ये रुजवीत आहे.